नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत काही जे लाभार्थी आहेत त्यांचे मागील 3 महिन्याची पेन्शन आलेली नाही आहे, काही लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये 2 महिन्याची पेन्शन आली नाही आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्याची जी पेन्शन आहे ती DBT पोर्टलद्वारे जमा करण्यात येणार होती, परंतु अद्याप हे DBT portal आहे याच्याद्वारे ही जमा केली जात नाही. तुमचं जे पेन्शन आहे तुमची, तर ही पेन्शनची अमाऊंट तुमचे जे तहसील आहे त्यांच्या अंतर्गत त्यांच्या अकाउंटमध्ये जे वेगळं अकाउंट असतं त्यांच्यामध्ये जमा केले जातात आणि तहसीलदार जे आहेत त्यांच्या कार्यालयाच्या अंतर्गत ही जी पेन्शन आहे ती तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये तुम्हाला चेकच्या माध्यमातून जमा केली जाते. त्यामुळे लक्षात घ्या, जर DBT portal असतं तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये एकत्रितरित्या एकाच दिवशी ही पेन्शन जमा झाली असती. परंतु लक्षात घ्या, तुमच्या तहसील कार्यालयामध्ये ही प्रोसेस जशी सुरू होईल त्याप्रमाणे हे पैसे जमा होतील. अपेक्षा आहे की आचारसंहिता पुढच्या महिन्यामध्ये सुरू होते, तर या आचारसंहितेच्या पूर्वी तुमचे मागील जी पेन्शन राहिलेली असेल किंवा चालू महिन्याची पेन्शन राहिलेली असेल ती देखील तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लक्षात घ्या, निश्चित अशी कोणतीही तारीख सांगता येणार नाही आहे, कारण का प्रत्येक जिल्ह्यानुसार ह्या तारखा वेगवेगळ्या असू शकतात. पेन्शन जमा झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल आणि एंट्री देखील तुम्ही काढू शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या दिवसांना ही पेन्शन तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.